स्वर्गीय बी.के. बनकर एक्सपेरिमेंटल स्कूलचा क्रीडा दिन मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात संपन्न. चिमुकल्या बालकांसह पालकांनीही घेतला खेळामध्ये सहभाग. निफाड तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित बी.के. बनकर एक्सपेरिमेंटल स्कूलचा वार्षिक क्रीडा दिन मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात संपन्न झाला. यात विविध खेळांचे प्रदर्शन चिमुकल्यांनी केले. त्यांच्यासह पालकांनी देखील खेळात सहभाग घेऊन आपला आनंद मुलांसोबत व्यक्त केला. प्रारंभी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे बी.पी. पाटील कॉलेजचे समन्वयक दिनेश अनारसे सर, सुनील वाघ, सचिन बिडवे, बी.पी. पाटील ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य प्रकाश भंडारे, चिंचखेड विद्यालयाचे प्राचार्य बाचकर सर, उपप्राचार्य मातेरे सर यांच्या हस्ते सरस्वती पूजन आणि वार्षिक क्रीडा दिनाचे अनावरण संपन्न झाले. स्कूलच्या प्राचार्या प्रीतम पाठे यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना करून पाहुण्यांचे स्वागत केले. या वार्षिक क्रीडा स्पर्धेत निफाड एज्युकेशन संचलित बी.के. बनकर एक्सपेरिमेंटल स्कूल पिंपळगाव स्कूलच्या नर्सरी, ज्युनियर, सिनियर आणि प्रथम वर्गातील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांच्या वयानुरूप त्यांच्यामध्ये एकाग्रता, समन्वय, संघभावना, शिस्त आणि शारीरिक व्यायाम इत्यादी कौशल्यांशी संबंधित खेळ आणि स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये प्ले ग्रुप वर्गासाठी वेगवेगळ्या चेंडूंची अचूक ठिकाणी मांडणी करणे, नर्सरी वर्गासाठी छोट्या बादलीमध्ये दिलेल्या वेळेत चेंडू जमा करणे, ज्युनियर वर्गासाठी लिंबू चमचा, सिनियर वर्गासाठी पोते, उंच उडी रेस आणि पहिल्या वर्गासाठी रस्सीखेच अशा अनेक स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यानंतर सर्व विजेत्यांचे पाहुण्यांच्या हस्ते मेडल व प्रमाणपत्र देऊन अभिनंदन करण्यात आले. वार्षिक क्रीडा दिन यशस्वी करण्यासाठी निफाड एज्युकेशन संचलित कैलासवासी बी.के. बनकर एक्सपेरिमेंटल स्कूलच्या शिक्षिका रोहिणी विधाते, अंकिता चोपडे, माधुरी जोशी, दीपाली कदम, विलास गायकवाड, क्रीडा शिक्षक पवन बोडे आदींनी मेहनत घेतली.
बनकर एक्सपेरिमेंटल स्कूलने 2024-25 या वर्षाचा ॲन्युअल स्पोर्ट्स डे या ठिकाणी आयोजित केला होता. स्पोर्ट्स डे एकदम अति आनंदी उत्साहित होता. हे माझी मुलगी प्ले ग्रुपमध्ये आहे, तर त्यांनी play group, nursery, junior, senior, first सगळ्या वयोगटातल्या मुलांच्या हिशोबाने त्या ठिकाणी गेम्स ठेवल्या. ह्याच्यामुळे नक्कीच मुलांचा एक आपण म्हणतो कॉन्फिडन्स वाढतो, स्टेज डेअरिंग वाढते. तर खूपच चांगलं नियोजन त्यांनी या ठिकाणी ठेवलं होतं. त्याचप्रमाणे या ठिकाणी पॅरेंट्ससाठी देखील त्यांनी या ठिकाणी काही गेम्स आयोजित केल्या होत्या. तर मी बी.के बनकर एक्सपेरिमेंटल स्कूलचे या ठिकाणी खूप खूप आभार मानतो की त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी स्पोर्ट्स डेचं नियोजन केलं. धन्यवाद.